आमच्या प्रेमला का ते करू सरकारचा मंदिर बंद करणाऱ्या सरकारचा दुर्गाडी किल्ल्या परिसरात एकीकडे ईदगाह वर भुसले बांधव नमाज पठण करतात तर दुसरीकडे या दरम्यान किल्ला परिसरातील मंदिरात हिंदू बांधवांना प्रवेश बंदी असते या विरोधात गेल्या चाळीस वर्षांपासून शिवसेनेकडून आंदोलन सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आज या टिळक चौक परिसरात शिवसेना शिंदे गटाकडून घंटानांद आंदोलन सुरू आहे एकोणीसशे ब्याऐंशी साली हा किल्ले दुर्गाडी जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे तेथील दुर्गा मातेची पूजा ही बंद करण्यात आली होती ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि महासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी हुकूमवरून ती पूजा चालू केली तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला आणि मंदिरची घंटा बांधली जाते नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात ठीक आहे हे सर्व करत असताना तीन वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आली तेव्हा कुठला इश्यू झाला नाही त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा भाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना मजाला बंदी करा पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात चुकी हे चुकीचं आहे साफ चुकीचं आहे जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या चुकीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार माननीय आनंदीगीर साहेबांनी पंच्याऐंशी साली हे घंट्यानाथ आंदोलन चालू केलं ते आज ताग आहेत त्यानंतर माननीय एकनाथ साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांबगे साहेब प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण शहर शाखा हे आंदोलन करत आहेत आमची एकच मागणी आहे त्यांच्या नामात चालू असताना आम्हालासुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा ही आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले मान्य मानलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगलो सांगतो परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं आमच्या